नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील महाराष्ट्र पोलीस अकॅडमी एकशे तेवीसव्या प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांच्या तुकडीचा दीक्षांत सोहळा पार पडला. मात्र प्रथमच या सोहळ्याला राज्याचे गृहमंत्री, पोलीस अधिकारी यांनी या दीक्षांत सोहळ्याच्या कार्यक्रमाला पाठ फिरवल्याने आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिल्याची चर्चा उपस्थितांमध्ये सुरू होती. या तुकडीमध्ये दोनशे शेहेचाळीस पुरुष आणि पाच महिला असे दोनशे एक्कावन्न प्रशिक्षणार्थी पोलीस दलात सहभागी झाले. राज्याचे सेवानिवृत्त अप्पर पोलीस महासंचालक संजय कुमार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांनी संचलन केले. त्याचप्रमाणे मान्यवरांच्या हस्ते बेस्ट कॅडेटला देखील गौरवण्यात आले. दरम्यान अंकुश दुधाळला दोन पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये Ahilyabai Holkar cup allrounder Meena Keshavrao Zade, revolver of honour Salman Zahir Shaikh मानाची रिव्हॉल्वर असं यांना देण्यात आलं. दरम्यान Lokshastra Newsशी बोलताना सलमान जाहीर शेख यांनी अधिक माहिती दिली.
विविध केस स्टडीचा वापर करण्यात आला. प्रशिक्षण दरम्यान त्यांच्याकडून प्रात्यक्षिक करून घेण्यात आले. गंभीर गुन्ह्याचे सिम्युलेशन दाखवून प्रशिक्षण देण्यात आले. गुन्ह्यात आरोपीवरील आरोप सिद्ध होऊन शिक्षा मिळवण्याच्या दृष्टिकोन दृष्टिकोनातून तपास कसा करावा, कायद्याचा प्रत्यक्ष वापर कसा करावा यावर भर देण्यात आला. तसेच नियमित प्रशिक्षणाव्यतिरिक्त एक ते दोन दिवसाचा कार्यशाळा आयोजित करण्यात आला व त्यामध्ये जेंडर सेन्सिटायझेशन, नार्कोटिक्स इत्यादी विषयावर अनुभवी व्याख्यात्याचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. अनेक सेवानिवृत्त अनुभवी अधिकारी, कार्यरत वरिष्ठ अधिकारी व विविध तज्ञ यांनी प्रशिक्षणार्थींना बहुमोल मार्गदर्शन केले. पोलीस सेवेबाबत समर्पित भावनेने काम कसे करावे याचे मूल मंत्र देण्यात आले. याप्रमाणेच बाह्य वर्गाचे प्रशिक्षण सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले. पोलीस दलात कार्यरत असताना शारीरिक दृष्टी सुदृढ व सक्षम राहण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना निपुण करण्याचा यथार्थ प्रयत्न करण्यात आला. यामध्ये मुख्यतः शरीर लवचिक राहावे व मन सुदृढ राखण्यासाठी योगाभ्यास व पीटीच्या माध्यमातून प्रशिक्षित करण्यात आले. या व्यतिरिक्त बाह्य वर्गमध्ये प्रशिक्षणामध्ये स्क्वॉड ड्रिलच्या माध्यमातून शिस्तीचे अनुपालन शिकवण्यात आले. तसेच सर्व शस्त्राबाबतची माहिती व वापर, गोळीबार सराव याबाबत प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणार्थींना फील्ड क्राफ्ट, जंगल टॅक्टिक्स सारखे विषयाचा अंतर्भाव करून दहशतवादी, नक्षलवादी इत्यादी चळवळींना तोंड देण्यासाठी तयार करण्यात आले. उत्तम प्रकारे प्रशिक्षण देऊन प्रशिक्षणार्थींना तयार केले. याबद्दल मी अकॅडमीतील सर्व अंतर्वर्ग सहाय्यक संचालक, विधी निदेशक, वैद्यकीय अधिकारी, बाह्यवर्ग प्रशिक्षक व अधिकारी आपले सर्वांचे आभार मानतो.
श्री सलमान झहीर शेख यांनी सर्वात अधिक गुण मिळवून रिव्हॉल्व्हरचे पारितोषिक मिळवल्याबद्दल त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो व इतर पारितोषिक विजेत्यांचे अभिनंदन करतो. तसेच इतर सर्व प्रशिक्षणार्थींचे सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो व आपणास आपल्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.